रायगडमध्ये सुनील तटकरेंनी इंडिया आघाडीला मोठा धक्का दिलाय. काँग्रेसचे प्रदेश प्रतिनिधी आणि माजी आमदार मुश्ताक अंतुले लवकरच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटामध्ये दाखल होणार आहेत आणि येत्या 23 किंवा 24 एप्रिलला ते राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करणार आहेत. मुश्ताक अंतुले हे माजी मुख्यमंत्री ए.आर. अंतुले यांचे जावई आहेत आणि त्यांनी प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अध्यक्ष पद सुद्धा भूषवलेले आहे. लोकसभा निवडणुकीचा प्रचार रंगात आलेला असताना सुनील तटकरेंच्या या खेळीमुळे काँग्रेससह इंडिया आघाडीला हा मोठा धक्का बसलेला आहे. प्रफुल्ल पवार या सर्व घडामोडींवर लक्ष ठेवून आहेत आमचे प्रतिनिधी. थेट जाऊया प्रफुल्लकडे. प्रफुल्ल, रायगडमधल्या राजकीय घडामोडींना वेग आलेला आहे. माजी आमदार मुश्ताक अंतुले लवकरच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात येणार असल्याचं कळतंय.
नक्कीच.
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
मुश्ताक अंतुले यांनी काही दिवसांपूर्वी मुख्यमंत्री eknath shinde यांची भेट घेतली होती आणि त्यानंतर त्यांच्या पक्षप्रवेशाची चर्चा सुरू झाली होती आणि आता अंतुले हे येत्या 2 दिवसामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे अजित पवार गटात प्रवेश करणार असल्याची माहिती त्यांच्या निकटवर्तीयांनी दिलेली आहे. मुश्ताक अंतुले यांशी संपर्क झालेला नसला तरी निकटवर्तीयांचं म्हणणं आहे की पक्षप्रवेशाची त्यांची मानसिकता झालेली आहे. खरं तर लोकसभा निवडणुकीचा प्रचार आता रंगात आलेला आहे आणि यामध्ये खास करून यावेळी सुनील तटकरे हे अडचणीत असल्याचं बोललं जातंय, कारण मुस्लिम मतदार जो आहे तो सुनील तटकरे यांच्यापासून दुरावल्याची चर्चा सध्या रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये जोरात आहे आणि अशा वेळी मुश्ताक अंतुले यांना सोबत घेतलं तर त्यांचा नक्की फायदा होईल अशा हेतून मुश्ताक अंतुले यांचा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश होण्याची शक्यता आहे.
होय, ठीक, धन्यवाद प्रफुल्ल दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. जरूर ताज्या घडामोडी आपल्याकडून जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद. प्रफुल्ल पवार आमचे रायगडमधले प्रतिनिधी आपल्याबरोबर होते.